नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. संक्रांत जवळ येत आहे आणि संक्रांतीला खास करून विशेष असे आपण तिळाचे लाडू बनवतो. पण तिळाचे लाडू बनवताना काय होतं, गुळाचा पाक केला जातो आणि त्या पाकामुळे आपण जेव्हा लाडू वळत असतो तेव्हा चटके बसतात. मग चटके बसू नयेत आणि आपण हाताचा वापर न करता असे फक्त एका साध्या चमच्याने आपण हे लाडू वळणार आहोत. चला तर असं हाताचा वापर न करता चमच्याने लाडू वळून आपण हे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेऊ पाहू शकता, इथं मी तीळ घेतलेले आहेत. हे जे तीळ आहेत ते तीळ मी अडीचशे ग्रॅम प्रमाणामध्ये घेतलेले आहेत आणि हे गावरान तीळ आहेत, पॉलिश केलेले तीळ नाहीत. चला तर जेवढं आपण तीळ घेतलेले आहेत तेवढेच आपण अडीचशे ग्रॅम प्रमाणामध्ये इथं गूळ देखील घेणार आहोत. आणि इथं पन्नास ग्रॅम फक्त मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील शेंगदाणे भाजून त्याची मी अर्ध कच्चं करून घेतलेले आहेत. चला तर आता सर्वप्रथम आपण हे तीळ जे आहे ते भाजून घेऊया. त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आता हे सगळे आपण तीळ टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पॉलिश केलेले तीळ हे जे असतात ते पांढरे शुभ्र असतात आणि हे गावरान तीळ जे असतात ते तीळ थोडेसे काळपट असतात, पण चवीला म्हणाल तर हे जे गावरान तीळ आहेत हे चवीला मात्र खूप भन्नाट असतात आणि याचे जर लाडू तुम्ही बनवलात तर अतिशय सुंदर आणि अगदी चवीला खमंग असे हे लाडू बनवून तयार होतात. चला तर इथं जेवढे तुम्ही तीळ व्यवस्थित आणि छान खमंग भाजून घ्याल तेवढे लाडू आपले खुसखुशीत बनणार आहेत. चला तर इथं अगदी गॅस लो टू मीडियम साईजवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला हे खमंग असे हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. चला तर आता इथं खमंग असे हे तीळ भाजून घेतलेले आहेत, एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण तशीच कढई आपण गॅसवरती ठेवणार आहोत आणि त्याच कढईमध्ये एक चमचाभर फक्त तूप टाकायचं आहे. बघा, थोडंसं तूप वितळत आलं की लगेचच आपण गूळ टाकून घ्यायचा आहे. बघा, इथं मी अडीचशे ग्रॅम प्रमाणामध्ये गूळ घेतलेला आहे. थोडंसं कमी जास्त आपण गूळ करू शकतो, पण हे जे प्रमाण आहे ते योग्य प्रमाण आहे. चला तर आता हा गूळ आपण फक्त वितळवून घ्यायचा आहे. पूर्ण गूळ असा वितळत आला की थोड्याशा बुडबुड्या येतात, म्हणजे काय, याच्यामध्ये मी दुसरं पाणी वगैरे काहीही घातलेलं नाही, फक्त आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर आता आपण हा कुठलाही पाक करायचा नाही किंवा एक तारी दोन तारी असा कुठलाही पाक बनवायचा नाही, फक्त एक सारखं ह्याला फक्त एक दोन ते तीन मिनटं छान असं परतवून घ्यायचं. मस्त असं परतवून झाल्यानंतर बघा इथं तुम्ही पाहू शकता, इथं तीळ आणि आपले हे शेंगदाणे एकत्र करून घेऊयात आणि लगेचच आपण ह्या पाकामध्ये टाकून देऊयात. पाक म्हणजे मी पाक जास्त बनवलेला नाही, फक्त ह्याला थोड्याशा बुडबुडा आल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं फक्त याला पाक मी शिजवून घेतलेला आहे आणि त्यानंतर हे मिश्रण म्हणजे हे तीळ आणि शेंगदाणे एकत्र टाकलेले आहेत. लक्षात ठेवा, इथं गॅस अगदी मंद करायचा आहे आणि नंतर हे जे तीळ आणि शेंगदाणे आहेत ते एकसारखं एक दोन मिनटं आपण परतवून घ्यायचं. एक दोन मिनटं झाले की लगेचच गॅस बंद करायचा आणि पुन्हा एकदा एकसारखं हलवत राहायचं. बघा, ह्यामध्ये जेव्हा आपण तीळ आणि शेंगदाणे टाकतो त्यामुळे गुळामध्ये सगळं मिक्स होतं आणि एकसारखं मिक्स झाल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं असं आपण एकसारखं हलवलं की व्यवस्थित असा त्याचा त्याचं मिश्रण तयार होतं आणि लाडू वळण्यासाठी हे रेडी होतात. चला तर एकसारखं असं परतवून घ्यायचं. गॅस इथं मी पूर्ण बंद केलेला आहे. जर गॅस चालू ठेवला तर लाडू कडक होतात, हे मात्र लक्षात ठेवा. इथं गॅस पूर्ण बंद करून एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण त्यामध्ये गूळ मिक्स झाला पाहिजे आणि असं व्यवस्थित असं मिश्रण हे तयार झालं पाहिजे. चला तर आता इथं मी पूर्ण गॅस बंद केलेला आहे आणि आता लगेचच आपण काय करूया, उतरवून घेऊया. आणि त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता, आता आपण लाडू वळायला घ्यायचे आहे. त्या अगोदर मी इथं एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि जी आपण मिश्रण केलेलं तीळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे ते लगेचच यावरती ठेवलेलं आहे. असं केल्यानं काय होईल, शेवटपर्यंत जेव्हा तुम्ही लाडू वळाल तोपर्यंत हे मिश्रण मऊ राहील, यासाठी अशी ही प्रोसिजर करायची आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता मी एक चमचा घेतलेला आहे. हा चमचा तुम्ही पाहू शकता गोल आकारामध्ये चमचा आहे आणि अशा पद्धतीनं आपण हे मिश्रण त्यामध्ये घ्यायचं आहे आणि हातावरती घेऊन ह्याला लगेचच आपण वळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ही प्रोसिजर जी आहे ती तुम्हाला माहीतच असेल आणि ही प्रोसिजर ही रेग्युलरची प्रोसिजर झाली. आता आपण जो वेगळा प्रकार बघणार आहोत ते म्हणजे इतर हाताचा वापर न करता एक प्रकार बघणार आहोत. ते म्हणजे काय, बघा आता तुम्ही इथं पाहू शकता मी आता इथं हाताचा वापर केलेला आहे. हाताचा म्हणजे असं हातानं थोडंसं वळून घेतलेलं आहे. या चमच्याचा जर वापर केला तर तुम्ही बघू शकता हा जो चमचा आहे त्याला थोडंसं तूप लावायचं आणि असं मिश्रण लावून घ्यायचं. मी व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही पाहू शकता. मिश्रण असं लावून घ्यायचं आणि हातानं फक्त थोडंसं प्रेस करायचं आणि थोडं थोडं त्याला आकार देत राहायचं. फक्त त्याच चमच्यामध्येच तुम्ही हे सगळी प्रोसिजर करू शकता आणि लगेचच आपल्याला लाडू हा गोल तयार होतो, लाडू वळता येतो. लगेचच हातावरती काढून थोडंसं हातानं प्रेस केलं की झालं तयारच. अगदी लाडू व्यवस्थित असा तयार होतो आणि लाडू तयार व्हायला फक्त हे मिश्रण व्यवस्थित असायला हवं, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर आता इथं हा लाडवाचा तरी आपण हा प्रकार बघितलेला आहे. आता तुम्हाला मी दुसरं पूर्ण दुसऱ्या स्टेपमध्ये देखील सगळे लाडू बनवून दाखवते. तुम्ही इथं पाहू शकता सगळे आपले इथं लाडू अगदी व्यवस्थित ह्याच चमच्याचा वापर करून मी हे लाडू बनवलेले आहेत. आणि असं जर केलात म्हणजे या चमच्याचा वापर करून हे लाडू जर वळलात तर हे जे मिश्रण असतं त्यामध्ये गूळ असल्यामुळे हाताला चटके बसतात आणि चटके बसणार नाहीत यासाठी आपण अशी ही जरी ट्रिक जर वापरली तर अतिशय भन्नाट असे हे लाडू बनतात, अजिबात हाताला चटके बसत नाहीत. तुम्ही तर पाहू शकता अगदी शेवटपर्यंत मी हे मिश्रण जे आहे ह्या चमच्याचा वापर करूनच हे सगळे लाडू बनवलेले आहेत. इथं तुम्ही पाहू शकता मी हातावरती देखील आता इथं हा लाडू वळणार नाही. बघा त्या चमच्यामध्येच तुम्ही असं हे ह्या मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते ह्या चमच्याच्या हात साह्यानेच तुम्ही असं हाताने त्याला थोडं थोडं प्रेस करत राहाल तर लगेचच त्या चमच्यामध्येच हा लाडू तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते की हा जो लाडू आहे तो चमच्यामध्येच तयार झालेला आहे आणि मी सगळे लाडू हे असेच बनवून घेतलेले आहेत आणि थोडं थोडं हातानं त्याला प्रेस केलेला आहे आणि झाला आपला लाडू तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी शेवटपर्यंत हे मिश्रण अगदी मऊ राहिलेलं आहे आणि व्यवस्थित असे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता फक्त एका साध्या चमच्याचा वापर करून आपण हे सगळे लाडू असे गोल गरगरीत असे लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही इथं पाहू शकता आता इथं सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत. आता तुम्ही इथं पाहू शकता की मी इथं एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. अगदी खुसखुशीत आणि मऊ झालेला आहे, अजिबात कडक होत नाहीत. आपण कुठलाही पाक वगैरे बनवलेला नाही, म्हणजे एक तरी दोन तरी असा कुठला पाक बनवलेला नाही, फक्त गूळ आपण वितळून घेतलेला आहे आणि एक दोन ते तीन मिनटं मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे गुळाचं पाकाचं जे मिश्रण आहे ते मिश्रण फक्त शिजवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच आपण तीळ शेंगदाणे हे टाकलेले आहेत. चला तर मग तुम्हाला ही चमचा वापरून लाडू बनवण्याची ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशा वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि माझे जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर कमेंट करून मला सांगायला विसरू नका. चला तर या संक्रांतीला हाताला चटके न बसता असा साध्या चमच्याचा वापर करून असे तिळगुळाचे लाडू जरूर बनवा.